आपण पाहत आहात महाराष्ट्र टुडे न्यूज. पालम परभणी. राज्य शासनाने विशेष अधिवेशन बोलावून सगळे सोयरे संदर्भात अध्यादेश काढावा या मागणीसाठी 10 फेब्रुवारीपासून मनोज जरांगे पाटील हे अंतरवाली सराटीत उपोषणाला बसले आहेत. त्यांची प्रकृती दिवसेंदिवस खालावत असल्याने त्यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी सकल मराठा समाजाच्या वतीने बुधवारी जिल्ह्यात कडकडीत बंद पाळण्यात आला. सरकारकडून कोणत्याही हालचाली होत नसल्याने सकल मराठा समाजाच्या वतीने ठिकठिकाणी रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. या अनुषंगाने पालम शहरातील पेठ पिंपळगाव चौकात रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी रामप्रसाद मनियार, पालम, परभणी.
2 दिन में कुछ डिसीजन नहीं लिया मराठा आरक्षण के बारे में. 27 जनवरी को जो नोटिफिकेशन दिया था सगे सोयरे के मुताबिक, उस नोटिफिकेशन का कायदा का लॉ में, कायदा में रूपांतर होना चाहिए, जीआर में रूपांतर होना चाहिए.
सर, माझा साधा प्रश्न आहे की जरांगे पाटील ही मागणी सकल मराठा समाजाच्या वतीनं करतायत.
हो.
त्यांनी यासाठी आतापर्यंत इतके आमरण उपोषण केलेले आहेत. महाराष्ट्र शासन एकीकडे त्यांना आश्वासन देत आहे आणि दुसरीकडे तोंडाला पाणी पुसत आहे. आज जरांगे पाटलांची ही प्रकृती एवढी खालावलेली आहे. या खालावलेल्या प्रश्नामध्ये ज्यात काही तुमच्या ज्या काही जनक्षोभ भावना आहेत समाजाच्या, त्या मांडत असताना आता प्रशासनाच्या बद्दल तुम्हाला काय वाटतंय, की काय व्यक्त करू इच्छिता तुम्ही आता सध्याच्या स्थितीत?
आम्ही सकल मराठा समाजाच्या महाराष्ट्राच्या वतीनं आम्ही प्रशासनाला आतापर्यंत पुष्कळसं सहकार्य केलं, शासनाला सुद्धा. शांततेच्या मार्गाने आम्ही आमची आंदोलनं केली. इतकं होऊनही आता मनोज जरांगे पाटील कालच्या 10 तारखेपासून आमरण उपोषणाला बसलेले आहेत. आज त्यांच्या आमरण उपोषणाचा सातवा दिवस आहे. ते अतिशय मरणासन्न अवस्थेमध्ये आहेत. म्हणजे एवढी त्यांनी वेळ आणून ठेवलेली आहे की मनोज जरांगे पाटलांचा यांना यांना प्राण घ्यायचा की काय, अशा मला शंका येते. मी त्या ठिकाणी मी शासनाला असं जाहीर आव्हान करू इच्छितो, अशी सूचना देऊ इच्छितो, अशी वॉर्निंग देऊ इच्छितो, 2 दिवसाच्या आत जर त्यांनी कुठलाच जर निर्णय घेतला नाही, सगळ्या सोयऱ्यांचे जे नोटिफिकेशन निघाले त्याची जे म्हणजे कायद्यात रूपांतर जर झालं नाही, तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आगडोंब उसळू शकतो आणि त्याला ती जबाबदारी संपूर्ण शासनाची असेल. ही जबाबदारी संपूर्ण शासनाची असेल. आम्ही शासनाला त्या ठिकाणी सूचना देऊ इच्छितो.
आज पल्स 24/9 चैनल पालम के इस पुलिस स्टेशन में उपस्थित है. यहाँ पर आपने देखा होगा, यहाँ जब प्राध्यापक जी शिंदे सर, इन्होंने इस आंदोलन का नेतृत्व करते हुए अपनी प्रक्षोभक भावना व्यक्त की है. इनका शांततापूर्ण इतना ही आह्वान है कि जो मनोज जरांगे पाटिल ये पिछले 7 दिन से हमारे अनशन पे बैठे हैं, प्रशासन इसकी नोंद ले और महाराष्ट्र शासन को ये विनंती करते हैं कि जल्द से जल्द उनको पिछले आमरण अनशन पे जो कुछ आश्वासन दिए, उनको पूर्तता की जाए. पल्स 24/9 चैनल के लिए मराठवाड़ा हेड रामप्रसाद मनियार, पालम.
ठीक है जी.
रस्ता सुरक्षा अभियान 2024 अंतर्गत नवी मुंबई ट्रॅफिक ब्रँचने बरेचसे कार्यक्रम आतापर्यंत राबवलेले आहेत. वेगवेगळ्या कॉलेजमध्ये जाऊन, वेगवेगळ्या शाळेमध्ये जाऊन, वेगवेगळ्या इन्स्टिट्यूटमध्ये किंवा कंपन्यांमध्ये जाऊन आम्ही हे सांगण्याचा प्रयत्न करतो की ट्रॅफिक रूल्स पाळणं फक्त आपल्यासाठीच नाही तर सगळ्यांसाठीच गरजेचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रत्येकाचा जो जीव आहे तो खूप महत्त्वाचा आहे. या ॲक्सिडेंटमुळं, आपल्या थोड्या थोड्याशा निग्लिजन्समुळं ॲक्सिडेंट, अपघात होऊ नयेत आणि त्याच्यामध्ये कोणीही बळी पडू नये किंवा मोठ्या प्रकारचा असा मोठी हानी होऊ नये, या हेतूनं आम्ही जनजागृती करत आहोत.
ही जनजागृती किती दिवस चालणार आहे?
ही जनजागृती आता जरी रस्ता सुरक्षा अभियान हा एक महिना असेल तरी पण आम्ही वर्षभर हे कार्यक्रम कंडक्ट करत आहोत. आजच्या या कार्यक्रमामध्ये एशियन पेंटचे काही पदाधिकारी आहेत, तसेच जयपूर कॉलेजचे विद्यार्थी होते, जयपूर कॉलेजचे मॅडम होत्या, जयपूर कॉलेजचे त्या प्रिन्सिपल मॅडम आहेत आरती दुवा डॉक्टर, यांनी आम्हाला सहकार्य केलं. तसंच बऱ्याच वेळेला आम्ही जातो त्यावेळेला त्या त्या स्कूलमधून असे आम्हाला सांगण्यात येतं की आम्ही सुद्धा आपल्याला मदत करणार आहे, तर कुठल्या प्रकारे आपण करू शकतो, त्यांची मदत घेऊन आपण यापुढेही हा जो अभियान आहे तो सुरू करणार आहे. तसंच आणखीन एक मला सांगावंसं वाटतं की वंडर पार्क इथे आपलं ट्रॅफिक पार्क आहे, वंडर पार्क नेरूळ येथे. त्या वंडर पार्क नेरूळ येथील ट्रॅफिक पार्कमध्ये सुद्धा आपण काही स्टुडंट्सना घेऊन त्या ठिकाणी जाऊन प्रशिक्षण देण्याचं आता येत्या काही दिवसामध्ये आपण सुरू करणार आहोत.
वाहन चालकांना काय अपील करेल?
वाहन चालकांना हे सांगेन की आपण अशा पद्धतीनं गाडी चालवा की ज्याच्यामुळे लोकांना नुकसान होणार नाही, ज्याच्यामुळे अडथळा निर्माण होणार नाही आणि कॅज्युअलिटी होणार नाही, कुठलाही अपघात होणार नाही. अपघात शून्य अपघात असं आपलं एक प्रयोजन आहे, ब्रीद आहे की त्या अंतर्गत आपण सर्वांनी जर सगळे वाहतुकीचे नियम व्यवस्थित पाळले तर मला वाटतं कुठलाही अपघात होणार नाही आणि अपघात नाही झाला तर ऑफकोर्स कुठलाही मनुष्यहानी होणार नाही किंवा गंभीर जखमी होणार नाहीत. त्याच्यामुळे सर्वांनी ट्रॅफिक रूलचं पालन करा आणि ट्रॅफिक पोलिसांना सहकार्य करा.
नियम पाळत नाही त्यांच्यावर काही दंडात्मक कारवाई किंवा कठोर कारवाई?
आज आम्ही कारवाई केलेली नाहीये. आज जे नियम पाळत नाहीत त्यांना समजावून सांगितलं आणि एक चॉकलेट मुलांच्या हस्ते त्यांना देण्यात आलेलं आहे की त्यांना लक्षात राहावं. थोडक्यात आपण जसं गांधीगिरी म्हणतो त्या पद्धतीने आम्ही ते आज संदेश देण्याचा प्रयत्न केला आहे. हे झाल्यानंतर आम्ही रोजच्या रोज दंडात्मक कारवाई मोठ्या प्रमाणात करत आहोत. मागच्याच वर्षी जवळजवळ 7,000 लोकांवरती आम्ही चलन केलेलं आहे तुर्भे ट्रॅफिक ब्रँच.